मरणाचं खडं त्याला दळण करायला लागले आपल्याच मड्याला कार.
आत्या, त्या कपाटातले पैसे कुठे गेले?
अगो बाया, म्हणजे मी दळण करायला बसली की आलं काय माझ्यापाशी?
मग घरात कोण आलंच नाही, तुम्ही आणि मीच आहे, ते तर कधीच कामाला गेलेत, मग घरातले पैसे कोण नेले?
ए बस गप, काय बी नको सांगू मला. लागले म्हातारी.
असलं बोलू नका, खरं खरं सांगा पैसे कोणी नेले?
किती होते काय होते पण कवा ठेवले होते?
तुम्हाला नाही माहिती?
नाही नाही तो माझं मारायचं.
दिले असतात तुमच्या पोरीला. एवढं हे करायला कुठे येतात पैसे तुम्हाला? उगाच तुम्हाला ठेवले म्हणून चांगलं राहावं मग माणसानी.
अगं किती होतं एवढं करायला द्यायला तुझ्याजवळ कशाच होतं, कुठून आलत?
कुठनं आलतं म्हणजे?
हा कशाच पैसे होत तुझ्याजवळ?
कस काय म्हणजे?
हा
माझा नवरा कमवतोय,
तुझा नवरा आहे माझा नाही काय लोक. हा
मग असू दे ना, मग तरी पण ठेवले होते आम्ही चार पैसे काढून, तुम्ही कुठे गेले?
नको सांगू मला, मला नको तोंड वाजू. कशाला का काय बी नाव सांगते. माझ्या नवऱ्याने पैसे ठेवले ना, अजिबात नाही, उपाय नाही.
पैसे कुठे आहेत? मला खरं खरं सांगायचं. उठून कसं काय चाललं तुम्ही?
मग तू मला पैसे मागती मला देते ना तुझं पैसे, पुढे येते एखादा ठोका टाकून.
असलं बोलू नका, मी त्यांना सांगन फोन करून आत्ताच्या आत्ता.
मग जा सांग जा त्याच्या मोर जा, त्यांना सांग.
त्याच्यामुळे जा, असलं बोलू नका.
हा फोन करून सांगते तर जा लेकाच्या मोर जा.
मी तुमच्याशी भांडायला आलेले नाही इथं. तुम्ही मला खरं खरं सांगा, तुम्ही घरातलं केलेलं प्रत्येक गोष्ट तुमच्या पोरीला नेऊन देता, सगळं काय आलं तुमच्या पोरीला नेऊन देता, तिची गरिबी दिसती, आमचं दिसत नाही, आमचा संसार दिसत नाही तुम्हाला?
असं तुला कोण म्हणतं? कशावर म्हणते बाई तो?
कसं काय मी बघत नाही का? मी बघत नाही का? माझे डोळे नाही आहेत का मला? माझ्या कपाटातले वीस तीस हजार रुपये गेले माझ्या नवऱ्याने ठेवलेले, कुठे गेले पैसे?
ए नवरा तर बघून घे, मग त्यांनी नेले असते नवऱ्याने तो ठेवलेत मला, मला नाही माहित अजिबात नाही.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पोरीला सगळं नेऊन देता. ह्याच्यावर कशावरनं तुम्ही मग माझे पैसे तिला नेऊन दिले नसतील?
तुला कशावर करू काय?
तुला एवढं, तुम्हाला एवढं चांगलं सांभाळते मी,
उपकार करते काय वर करते बाई मग संभळी तिथं
मग तुम्ही माझ्या मला आईसारखे आहेत, मग तुम्ही असं का करावं?
नाही ना दिला अगं.
असं नका बोलू, खोटं बोलू नका. खरं खरं घेतलं असन तर खरं खरं सांगा. तुम्ही नाही म्हणताय ना दिलं?
नाही दिलं
तुम्ही आमच्या संसारात का खुसफुस करताय सारखं सारखं?
म्हणजे काय समज
तुम्ही इथं राहायचं नाही, तुम्ही तुमच्या पोरीच्या घरी चला.
हे अजिबात नाही, नाही जमणार माझ्याच काय ग लेकीचं तुलाच कर.
चला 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 चला
अगं नको नेऊ लेकीच्या घरी, कशाला नेती तमाशा सोयऱ्या दायऱ्यात, नको करू.
चला चला. नाही नाही नाही, असं नसतंय.
काय नाही दिलं घेतलं. हा जावा द्यायचं जावा काय बाय तू पोरगी असेल.
नाही नाही, तुम्ही दरवेळेसच तसा करता.
हा काय नाही नाही करते.
नाही नाही, तुम्ही तसंच केले.
हे ग सुन
बाहेर ये, ये बाहेर.
तिला काय रा बोलीत आता?
काय झालं काय?
आजपासनं तुम्ही तुमच्या आईला सांभाळायचं.
का हो, काय झालं?
प्रत्येक गोष्ट आमच्या घरातली इथं आणून द्यायची काय गरज आहे?
एक मिनिट, काय आणून दिलं आईनी?
कपाटातले वीस तीस हजार रुपये गायब झालेत, कुठे गेले?
हा,
ते बोलतात मी नाही नेले.
काय बोलते ताई, काय झालं नेमकं?
अगं तिने मला म्हातारपणाला माझ्या चोरीचा आळ घातलाय, काय सांगते काय करते
मला सांगू नका.
होय, कुणी चोरी केली?
बोलते.
मला बघ
विचार तुझ्या आईला.
तुझ्या आईला विचार नाही बाई, तू तुझ्या घरातले पैसे नेऊन तुझ्या आईला देत असशील.
तू तुझ्या तू माझ्या आणि तुझ्या भावाच्या संसारामध्ये खवळाढवळ का करती? तिथली प्रत्येक गोष्ट तू घेऊच कशी शकती?
ऐक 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 कमी.
अगा बर काय
हा थांब गं आई, थांब. कमी तर कोण? माझा भाऊ कमी तर. तू मागून आली तर आली, बरं जाऊ दे, ते जाऊ दे.
हा मग
हा.
मग तुझ्या भावाच्या पैशावरती तिच्या बायकोचा हक्क का बहिणीचा हक्क? तू तुझं लग्न करून आली ना, आली ना तू तुझं लग्न करून, मग तू तुझ्या नवऱ्यापुरतं बघायचं, आमच्या घरचं कशाला काय घ्यायचं?
कोण म्हणलं? ऐक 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 ऐक. अगं ऐक ना, पण तुला कोण म्हणलं पैसे दिले?
जरी ह्यांनी दिलं जरी ह्यांनी दिलं तरी तू घ्यायचं नाही ना.
कोण म्हणलं तुला? कोण म्हणलं तुला पैसे दिले? तुला माहिती का दिले का काय?
हा प्रत्येक गोष्ट घेतली आली, मी कधी बघत नाही, तू येत नाहीस घरी.
तुला माहिती का? आता घरी आल्यावर काय मोजकं देते आई? ती कोणती पण आई देतीच.
मोजक ह्याला मोजक म्हणतात.
आणि ऐक ऐक ऐक, तुझे वीस तीस हजार गेलेत ना आई, ही हिच्या आईची आणि इकडे भरपाई करते.
अगं मग तीच शिकवणी.
आदर दिसत ना, दादा करतो, दादा तर काय बोलतच नाही.
तसलं माझ्या आईची शिकवण नाहीये, तसली माझ्या आईची शिकवण नाहीये, ते मला माहिती, ते मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय.
मग आमच्या आईची पण शिकवण नाही, माझ्या आईची पण नाही. अगं तुझं दिसत, तुझं दिसत मला.
तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा.
मी शांत बसते.
हिची आई मागच्या वेळेस आली आई, हिची आई आली, काय काय दिलं हिने हिच्या आईला?
नाही
तसं
मग अगं तीच
काय दिलं, काय
मी काय घेऊन येते घरून
तिला तीच देणार आहे अगं, तीच देणार आहे.
दिलं? आता माझ्या कपाटातले पैसे गेलेत ते मला सांगा कुणी घेतलेत.
दरवेळेस नेती.
ऐक, जोपर्यंत माझे पैसे मला मिळत नाही तोपर्यंत तुझ्या आईला तुझ्यापाशी ठेवायचं,
बरं ठेवल की, माझी आई मला काही जड झाली नाही.
ठीक आहे?
ए बस गप.
आणि माझा भाऊ आले बघून घे. आज जाऊ दे आई तिला, राहू दे चल.
हा अगं ह्यांना हिने काय केलंय, माझ्या देखतात फुली आई आली की गटूड भरभरू देते आणि मी पैशाला कशाला पाहिलंय आणि माझ्या म्हातारपणाला अगं कुशाला आळू बोलती बाई, काय का रे सणासुदीचा.
आता असलंच आहे ती. अगं तिला तू नकोय, तिला तिकडं भरपाई करायला लागते, तिला तू नकोय.
हा
जाऊ दे मुर्दी, जाऊ दे चल. दादा आल्यावर बघू, दादा आल्यावर बघू, जाऊ दे चल,
असं असतं का? इतकं असतं वय कुठं कुशाला चोरी घाली ती आणि पैसे दिले आणि पैसे नाही म्हणते. मी कशाला बघाय गेले तिचं कपाट आणि सपाट. हा कवा सुद्धा हात नाही लावीत.
जाऊ दे.
आई गेली कुठं? ही बी दिसत नाही. कुठे गेलती तू?
काय सांगू आता तुम्हाला?
काय सांगू म्हणजे काय सांगता येईल ती? मी कवा आलोय, तू गेली कुठं? चहा नाही काय नाही,
तुमच्या आईने काय केलं ते विचारा पहिल्यांदा.
काय केलं?
कपाटात वीस तीस हजार रुपये ठेवले होते माझे, त्यांनी नेऊन दिले तुमच्या बहिणीला.
हा मग मग तू भांडली का काय
झालं थोडा वाद.
थोडा? आणि तिथं ते मग बहिणीला नेऊन दिलं. तुला कोण म्हणलं? तू बघितलं कपाटात? आणि तू आ-
कपाटात बघूनच मी त्यांना बोललं की तुम्ही तुमच्या मुलीला का देता नेऊन, आपल्या संसारात ते का ढवळाढवळ करतात?
अरे आई ती मग ढवळाढवळ काय करायला काय? आणि बरी घेतली असतील तिने, काय केलं?
एवढे दहा न वीस
मग तू मला विचार ना, मग भांडायचं काय काम होत तुझं? भांडायची गरज नाही ना बाई.
त्या आडवं बोललं ते चालतंय तुम्हाला.
काय आडव बोलली? तू गेली असन वाद करायला.
मी कशाला वाद करेल? मी त्यांना सरळ विचारलं,
बरं तुझे वीस तीस वीस तीस हजार गेले ना, चोरीला गेले ना, तू आळ घातला का त्यांच्यावर?
आळ नाही घातलं, मी त्यांना फक्त विचारलं की तुम्ही पैसे घेतले का, तर त्यांनी किती बोललं मला.
काय मग काय मग तू काय केलं?
मी तुमच्या बहिणीच्या घरी नेऊन सोडून आले त्यांना.
असं कसं काय सोडून आली मग? वीस तीस हजारासाठी तू आईला असं गाण टाकते का? बहिणीकडे सोडली मग तू आता केला ना तमाशा त्यांच्या घरी.
माझं काय म्हणायचं, तुझं विचारायचं काम होतं. मला फोन केला की एखादा तू असाच झालाय घरी, मग पैसे गेले तर, आणि तुम्ही दोघीच आहेत ना घरी.
मग आम्ही दोघीच होतो ना, म्हणून तर मी त्यांना प्रेमाने विचारलं की पैसे कुठे गेले, तर त्यांनी किती बोलले मला,
हा काय बोलले?
मी कशाला घेईन आणि जा आणि हे ते. मग मी कशाला ऐकून घेऊ? प्रत्येक गोष्ट त्यांच्या मुलीला देणार, तुमच्या बहिणीला सारखं सारखं लागतच असतं इथलं काहीतरी.
तुझं एक काम करी, डोकं ठिकाणावर ठेवून आठव बरं पैसे कुठे ठेवले होते तू? आठव,
कपाटातच ठेवले होते हो.
कपाटात ठेवले होते? अरे माझ्या पॅन्टच्या खिशात आलेत पैसे. मी साऱ्या सकाळचा विचार करतोय पॅन्टीत कस काय आले पैसे? इधर तुझे पैसे. हा तुझ्या डोकं आहे का ठिकाणा? मोबाईल देतो का सुधरून तुला? हे पैसे तुझेच आहेत ना, कमी घेऊन आलोय. तूच पॅन्टीत ठेवले नाही, ठेवले असते, चुकून गेलो मी घालून ही पॅन्ट. हा
माझ्याकडून चुकी झाली,
चुकी झाली, पण आता बोलायला गे आलं का आता राहीन का डोक्यात राहीन ना ती. पैशाचा आळ घातली, उद्या म्हणतील काही करशील तू. हा जा तुझ्या हाताने बोलून आण, हे तरी तुझे पैसे, या पैशा पाय बोलत येईन तू.
राहू दे तुमच्यापाशी, हे राहू दे तुमच्यापाशी, परत माझ्याकडून कुठेतरी जातील.
अरे मी काय करू पण आता आईला कोण आणायचं?
चला आपण दोघं जाऊन घेऊन येऊ.
मी नाही आणणार. तू बोलली ना, तू सॉरी म्हण, काही म्हण, नाही तर हातापाया पड.
चला चला,
मी कस काय बोलायचं, काय म्हणू मी?
मी त्यांच्या हातापाया पडते, पण तुम्ही माझ्यासोबत चला. ते बोललेत माझ्या लेकाला जेव्हा घेऊन येणार तेव्हाच मी घरी येणार. चला प्लीज.
तू कशाला आला?
कोण आई कुठे?
तू बरं तू आला त्याला हिला कशाला आणली?
काय झालं
इथं म्हणली मी परत येणार नाही काय नाही, आईला सोडून गेली इथं.
एवढं बोलली काय तू पण?
तुम्हाला म्हटलं ना माझ्याकडून चुकी झाली.
चुकी झाली, थोडी चुकी झाली का काय काय बोलली ती बघ, ते आईने टेन्शन घेतलं, झोपली ती.
आईलाच नाही आला आलोय, चल आई
कर बाबा.
चल ना
अरे बरं आला बाबा.
घरी न्यायला आलोय तुला.
आणि ती मला इथं सोडून गेली आणि घरी नाही आला. तो आला घरी कसला राड आहे. मी नाही येत बाबा घरी. ती मला म्हणली नाही सांभाळायची.
आत्या मला माफ करा,
आई ती एवढं बोलली तरी तुला जायचंय?
माफ करा,
काय म्हणली? माफ करा. तुझं पैसे आलं का मला बोलल्यावर?
माफ करा.
पैसे कुठे आहेत पण सांग ना आधी तिला.
माफ करा.
अहो त्यांच्या पॅन्टच्या खिशामध्ये होते, मला माहित नव्हतं.
ऐक ना ऐक ना आई, मग तू आधी नीट बघायचं ना काय काय बोलून गेलीस तू आईला. दादा तुला माहिती का काय काय बोलली ती?
आता बोललेले शब्द तर काय मी परत घेऊ शकत नाही, पण तुमची माफी
मग बोलताना विचार करायचा.
नको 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 राहते.
माफी मागू शकते. माफ करा मला.
तुझं कल्याण हो बाया, पण नको.
ओ तुम्ही सांगा ना.
बस आई तू बस, तुला मला सांगायचंय ते काय ते काय झालं तिला लक्षात नाही, मला माग माहीतच नाही किती एवढं पैशासाठी तुम्ही राडा केलाय म्हणून.
अरे राम. हम्म. अरे पण तो ऐकून घे ना. तो कामाधंद्यावरून आलं, माला पिकाचं आलं, लाख लाख रुपये देतो माझ्याजवळ ठेवाय. मी ठेवीते कवा रुपया नाही घेतला त्यातला. आणि आज हे जर तीस आणि वीस हजार रुपये घेईन होईन, चोरीचा आदळ घाली ती.
अरे तिला
तिला पटलं का माझ्यावर चोरी घालाय म्हातारपणाला?
आता तिला नाही माहिती आपण एवढं.
आत्या माझं चुकलं, मला माफ करा.
आता चुकलं पण ह्यो शब्द सोडा, ह्यो कैलासाला जातो, ह्यो माघारी येईन का? माझ्या जीवाला काळुकी लावून ठेवली त्यांनी.
तू ती रडते, तिला बी रड रडू आलंय आता.
मनापासून सॉरी म्हणते मी तुम्हाला.
आता ती रडून जिरवीन पण माझं काय?
आई काय डोळ्यातलं पाणी दिखावा निसता माहित नाही का?
दिखावा येतो का ते काय?
ताई तुम्हाला पण सॉरी म्हणते मी, माझं चुकलं तुमचं बोलणं, असं बोलायला नव्हतं पाहिजे.
काय सॉरी म्हणते मी? बोलताना विचार करायचा. पैसे नवऱ्याच्या खिशात, माझा नवरा कमवतो आणि कुठं गेलं आणि हिचं घर भरतात.
अरे एवढं बी नाही बोलली, कधी शिजल्या भाजल्याला दिलंच नाही म्हणली, रोज नेऊन देतात, तसंच पैसे बी नेऊन दिला असत्यान. पण कवार येणं जाणं नाही काय नाही, पहिलं होतं जातं येतं, आता तर मी जाग्यावर बसून आहे, गुडघं दुखत येत, कवा येऊ एवढं द्यायला आणि घ्यायला.
अरे तिला नाही माहिती आम्हाला शिकवायला तो एवढं नाल्यावर त्याच्यावर कामाला केलेलं आहे, दुसऱ्याची इथं साल घातलेत.
त्यांना काय माहिती आयत्यावर आल्या.
तू नको ना वाढू, तू आता नुसतं त्यात राखेलच वाचणार आहे का?
बरं तुम्हाला आम्ही घरी न्यायला आलोय, चला. इथनं पुढं माझ्याकडून अशी चुकी होणार नाही.
हा तू दो आमच्या दोघाचं कान धर, आम्हाला घराबाहेर काढ. मग आमचं घर नाही ते तुझं घर आहे, तू उभा केलेलं आहे.
मग आज तुमच्यासाठी केलंय बाबा, उभा करून ठेवलंय, पण मला माहिती का ही अशी करीन एवढे म्हणून.
बरं काय तुझ तुझ्या हाताने काय म्हणणार आहे का तू? तिच्याकडे तरी बघ एकदा. तुम्ही दोघं रडायचं मग मग मी कुठं जायचं? मला दोघं पाहिजेत.
मी केलेल्याचा पश्चाताप आहे मला आत्ता. चला तुम्ही घरी. माझी आई काय आणि तुम्ही काय वेगळं नाही.
परत नाही करणार म्हणते ना.
मग बघ ऐक, माझी आई आणि तुझी आई वाहिली नाही खरे, पण आईला इतकी थोडं थोडं बोलली की हाताला धरून ओढून नेऊन घातलं असतं का?
एकदा एकदा चूक माफ असते, देव सुद्धा म्हणतो एक
आईला कुठं नेऊन घातलं असतं हिने? माझं लेकरू आहे म्हणून तुम्हाला लेकीची ताण घातलं, तुझ्या आईला कुठं घातलं असतं नेऊन चुकल्या?
आई आई प्रत्येक लेकराला माफ करती. मी तुमच्या लेकरासारखीच आहे. आम्हाला आशीर्वाद द्या आणि चला. माझ्या तू शांत बस, तू शांत बस.
तुमच्या आईला तुम्ही बोलले असते का? तू शांत बस ना, तुम्हाला बोलून गेली जाई येऊन.
नको नका वाढू.
मी तुला सॉरी बोलले ना.
सॉरी बोलून होतं का दादा? तुला माहित नाही काय काय बोलून गेली ती.
आत्या तुम्ही चला घरी.
आत्या वाटेल तर आत्याला न्यायचं, वाटेल तर आत्याला आणून सोडायचं.
नाही एवढं पहिलीच वेळ म्हणते ना, पहिली शेवटचीच.
झाली ही माझी झाली शेवटची चुकी झाली, मी मला माफ करा.
हा हा मग असंच म्हणायचं, पण आता एवढं तो केलं, एवढं बी कसं काय आता काय म्हणे,
मी तुमचे पाय धरते,
हम्म, धरीन.
नको पाय बरं येतं आता काय
पाय धरते मी.
अरे उद्या घरातलं प्रत्येक लहान सण गोष्टी तुलाच बघायच्यात
सांगती. मस्त मला बघायच्यात, मी मस्त त्यातूनच आहे तशीच करते, पण हिला द्या ना द्यायला पाहिजे होतं ना एवढं फरक वाढाया.
त्या. नाही आता नाही म्हणणार म्हणते ते. आता इथून पुढं आई म्हणीन तसं.
एखाद म्हणती चुकलं हुरकलं हरावलं बिरावलं असलं कुठं पडलं असलं तीरपणा.
तू बी किती हट्टाल पेटते रे, तू बी किती हट्टाल पेटती.
हा हा पण तिने तीरपणा घ्यायचा ना घरात कुठं असत्या नाही ते म्हणून.
हा झालं ना म्हणते ना म्हणून नाही म्हणून. हा घेतला घेतलाय घेतलाय घेतलाय.
हा दळण करता करता उठवलं, एवढं काम मी करीते तरी मला हाताला तात्पुणी वडीलं धरून आणलं वडी तिकडं लेकीच्या घरी. मग
आता तुला तिला वडील घराबाहेर तुला वाटन तेव्हा खवळ तिला, काहीच नाही विषय. तू एक शब्द बोलणार नाही आता.
नाही बोलणार मी.
हा तो नाही म्हणते.
पण आता माझं आधीच कराट पेटले ना, आता त्याला एवढं तेवढं बोलायसाठी आहे का इच्छा?
हा आता तुम्ही डोक्यात ठेवा आणि मग मी मला बी इथंच ठेवा. तू बी तू बी सगळ्यांना घरी बोलव, मला बी नाही यायचं कुठं, मी बी राहणार इथंच.
त्याला काय बोलून काय म्हणू.
तू जिथं राहीन तिथं राहणार. मग
अरे दोन तोंडात हाणल्या असत्या तरी मग आपली गप बसली असती, पण एवढी तडा तडा बोलली म्हणले आता जगा लोकात माहिती झालं का लावतं हा.
हम्म. तोंडात हा नाही, तिचा काय अधिकार आहे? तोंडात आहे, ती लहान आहे का काय?
पण आता तडा तडा बोलली,
तुम्हाला एकच काम होतं, दोघींनी मला एकदा फोन नाही केला आणि तू बी सगळ्यात चौकशी नाही केली, डायरेक्टच आरोप केला.
तू आईला तर कळायला पाहिजे होतं ना तुझ्या.
आता तिला नाही कळलं मला कसं आहे.
बरं तुला कळतं तर तू केला का नाही फोन?
आई येऊन तडतड बोलायला लागली, पुढचं काही विषयच नाही. तुझ्या आईला इथं राहू दे, तुझ्या आईला इथं राहू दे, हिच्या आईला इथे काय बोललो आपण?
बरं आता राहिले ते तुझ्याकडे बी राहिले, काय अडचण तुला?
मग राहू दे ना, मी म्हणते माझ्या
हा राहून दे.
बरं झाली गेली माझी
माझ्याकडे राहू दे, जड नाही मला.
हा तू दोन्ही तुला वाटन तिथं राह तू.
चुकी, झाली माझी चुकी.
हा हा राहीन राहीन.
मग परत नीट राहायचं जरा सांभाळून.
हा मग त्यासाठी तर आले ना मी.
हम्म.
तुम्हाला पण माफी मागते आणि आईंची पण माफी मागते मी.
दोन आसवा गाळायचं माझ्या आई नेते मी, माझ्या आईसारखीच आहे.
हा आता जमलंय. आता आता इथून पुढं तुला काय घ्यायचे घेऊन?
काय नाही काय नाही घ्यायचं बाबा, काय घ्यायचं आता आणून घातलंय असं असंच काय न्यायचं.
हा चल मग, हा चल, सॉरी म्हणले ते. हा हा चल, हा चल.
चला तुम्ही.
हा तू बी लय वाढून चाडून नको सांगत जाऊ.
कधी काय वाढून सांगते बायकोला सांगा आधी मी.
हा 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 सांगन मी, तू परत सांगत नको जाऊ.
आणली कुठून काय माहिती.